हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कसं काय? तर मी तुमचा मित्र गणेश स्वागत करतोय आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओचं टायटल बघून आपल्याला लक्षात आलंच असेल की आज आपण सावित्रीबाई फुले या विद्यापीठाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये असलेले हे विद्यापीठ आणि हे विद्यापीठ एकूण चारशे अकरा एकर जागेमध्ये वसलेले आहे आणि या विद्यापीठाला खूप निसर्गरम्य वातावरणसुद्धा लाभलेले आहे. तर या विद्यापीठाचा जर आपण इतिहास बघितला तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे विद्यापीठ सुरुवातीला सुरुवातीच्या काळामध्ये हे विद्यापीठ नसून हे ब्रिटिशकालीन एक इमारत होती. स्वातंत्र्याच्या आधी ज्यावेळेस इंग्रजांचं वर्चस्व होतं त्यावेळेस हे ब्रिटिशांची एक इमारत होती. ब्रिटिश गव्हर्नरला राहण्यासाठी त्यांचं निवासस्थान म्हणून ही इमारत अठराशे चौसष्ट ते अठराशे एकाहत्तर म्हणजेच एकूण या सात वर्षाच्या कालखंडामध्ये या इमारतीचं बांधकाम त्यांनी त्यावेळेस केलं. आणि ज्यावेळेस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तर स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये या इमारतीचं विद्यापीठामध्ये रूपांतर त्यावेळेस याचं नाव पुणे विद्यापीठ असं ठेवण्यात आलेलं होतं.
आणि करण्यात आले.
कालांतराने याचं नाव सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या पद्धतीने ठेवण्यात आलं आणि या विद्यापीठामध्ये सावित्रीबाई फुले यांची खूप मोठी अशी मूर्तीसुद्धा उभारण्यात आलेली आहे, हे बघू शकता. सुरुवातीला या विद्यापीठाचं नाव पुणे विद्यापीठ असं होतं, बट त्यानंतर दोन हजार चारमध्ये नामांतर समिती आणि विविध पक्षांनी मिळून या विद्यापीठाचे नाव सावित्रीबाई फुले विद्यापीठ असं ठेवावं अशी मागणी केली आणि खूप सारे आंदोलनसुद्धा केले. कारण सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणासाठी संपूर्ण आपले आयुष्य अर्पण केलेले होते आणि त्या पहिल्या शिक्षिका आणि पहिल्या मुख्याध्यापिकासुद्धा ठरलेल्या होत्या. त्यामुळे या विद्यापीठाला सावित्रीबाई फुले यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी केल्यानंतर तब्बल दहा वर्षानंतर म्हणजेच दोन हजार चारला त्यांनी मागणी केली आणि दोन हजार चौदामध्ये त्याला मंत्रिमंडळामध्ये मंजुरी मिळाली आणि दोन हजार चौदा नंतर या विद्यापीठाचं नाव सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असं ठेवण्यात आलं. आतापर्यंत आपण जो बघितला आहे हा विद्यापीठाचा आहे समोरचा भाग आणि आतमध्ये आम्ही प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, बट या ठिकाणी आतमध्ये एंट्री नसल्यामुळे आता आम्ही मागच्या भागास प्रवेश करतोय आणि या विद्यापीठाचा मागचा भाग मागचा भाग जो आहे तो कशा पद्धतीचा आहे हे मी या व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतोय. तर सुशोभित असं गार्डनसुद्धा या ठिकाणी आहे. झाडांच्या कटिंग्स बघू शकताय, चांगल्या पद्धतीनं खूप साऱ्या पद्धतीने त्यांना डिझाईन करण्यात आलेलं आहे. आणि हा आहे विद्यापीठाचा मागचा भाग. तर मागच्या भागामध्ये सुद्धा खूप मोठी मोकळी जागा आहे बसण्यासाठी आणि मागची जी बाजूची इमारत आहे तर ही सुद्धा खूप सुशोभित अशी इमारत आपल्याला बघायला मिळते. तर खूप चांगल्या पद्धतीचं या इमारतीचं नक्षीकाम आहे आणि बांधकाम सुद्धा खूप व्यवस्थित पद्धतीने केलेली आहे. एखाद्या राजवाड्यासारखं या इमारतीचं डिझाईन सध्या आपल्याला बघायला मिळतंय. आणि खूप सारे या ठिकाणी झाडं आहेत, तर खूप मनमोहक असं या ठिकाणचं वातावरण आहे. खूप सारे जे शालेय विद्यार्थी असतात किंवा इतरत्र मंडळी जी या विद्यापीठास भेट देण्यासाठी येतात, तर ती या ठिकाणी मनमोकळेपणाने काही गप्पा गोष्टी मारू शकतात. तर एक व्ह्यू मोबाईलमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला या इमारतीचा. तर एका कॅ कॅमेऱ्याच्या एका क्लिकमध्ये संपूर्ण इमारत येईल असं काही वाटत नाही, त्यामुळे थोडंसं याला स्लो डाऊन मागे पुढे करून ही इमारत कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. Then त्यानंतर इमारतीच्या मागच्या बाजूस छोट्याशा पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांवरून आम्ही खाली उतरलो आणि बघितलं तर काय की मागच्या बाजूला खूप मोठं असं ग्राउंड आहे, ज्या ठिकाणी क्रिकेटसुद्धा खेळता येईल एवढी खूप मोठी जागा आहे. आणि मागच्या दिशेने आम्ही मागच्या गेटमधून निघालो आहे आता परतीकडे. परतीच्या प्रवासाला निघाल्यानंतर बघा की हे जे रस्ते आहेत आणि या झाडं आहेत, तर हे खूप निसर्गरम्य असं वातावरण असल्यासारखे वाटतंय. सोबतच मधामधामध्ये खूप सारी जी मोकळी जागा आहे, तर या झाडा जागेमध्ये खूप सारे असे सुशोभित झाडे, फुलं फुलझाडे लावून या ठिकाणी गार्डन तयार करण्यात आलेलं आहे. सोबतच प्रत्येक गार्डनमध्ये एक मूर्ती उभारण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी शिवाजी महाराजांची मूर्तीची स्थापना सुद्धा करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीचं हे आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ. तर या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर बघितलं की खूप सारी मोकळी जागा आहे आणि या ठिकाणी महाराज विराजमान आहेत. तर महाराजांना या ठिकाणी मानाचा मुजरा केला आणि हा व्हिडिओ या ठिकाणी समाप्त केला. सो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.